संतोष देशमुख यांची हत्या होत असतानाचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. परिणामी सरकारला मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागून घ्यावा लागला. आता संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये आरोपी संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. मारहाणीच्या दरम्यान बोल सुदर्शन घुले सर्वांचा बाप आहे असं ओरडत देशमुख यांना अमानुष मारहाण करत असल्याचं दिसत आहे. या प्रकरणाच्या तपासादरम्यान सीआयडीनं आरोपी महेश केदारच्या मोबाईलमधून 15 व्हिडिओ आणि 8 फोटो जप्त केलेत. या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना 3 तास बेदम मारहाण केली जात असल्याचं दिसून येतंय. या अमानुष मारहाणीमुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचं सीआयडीच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. तपासानुसार वाल्मिक कराड हा या हत्येचा मुख्य सूत्रधार आहे. 29 नोव्हेंबर रोजी केज येथे झालेल्या बैठकीत संतोष देशमुख यांना संपवण्याचा कट रचण्यात आला होता. आरोपींनी 9 डिसेंबरला देशमुख यांचं अपहरण करून त्यांना 3 तास अमानुष मारहाण केली. हत्येच्या आदल्या दिवशी 8 डिसेंबर रोजी चाटे सुदर्शन घुले आणि इतर आरोपींनी हॉटेल तिरंगा चांदूर फाटा येथे बैठक घेतली होती. त्यावेळी घुलेनं कराडचा निरोप देत सांगितलं, संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. या नव्या व्हिडिओमुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. देशमुख यांच्यावर झालेल्या क्रूर अत्याचारांनी नागरिक आणि राजकीय वर्तुळ हादरलं आहे. सीआयडीच्या तपासामुळे या प्रकरणातील अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या असून आता आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. एकूणच काय तर आता या सर्व व्हिडिओजमुळे आरोपींचे बाहेर येण्याचे सर्व दार बंद झालेत. Bureau report, Maharashtra news 24.